सर्व देवी आणि देवतांना माझा नमस्कार. गेलं संपूर्ण वर्ष आपण प्रत्येक रविवारी या ठिकाणी साधनेला आलेलो होतो आणि याही वर्षी हे नवीन वर्ष सुरू होत आहे. प्रत्येक महिन्याच्या चारही रविवारी ही साधना राहणार आहे. काही प्रश्न असे आलेले आहेत, या प्रश्नाच्या संबंधानं थोडंसं आपण चिंतन करायचं आहे. आपल्याला मिळालेलं जे साधन आहे ना, हे अपूर्व आहे, लक्षात घ्या. याला दुसरा पर्याय नाही आणि याला तोड नाही. सर्व पंथ, उपपंथ, मार्ग, विविध योग या सर्वांना व्यापून राहणारा असा हा गीतोक्त माऊलींचा सर्वश्रेष्ठ असा हा mahayog आहे आणि त्याचं आपण अनुसरण करणारे साधक आहोत. आणि म्हणून आपल्याला साधना दिली, ती दीक्षा आपल्याला झालेली असते. ही परंपरेची दीक्षा ईश्वरी दीक्षा अशी मानलेली आहे, ईश्वराकडून प्राप्त झालेलं आहे हे साधन. गुरुतत्व हे एक आहे आणि ते सर्वव्यापी आहे आणि म्हणून हा आपला मार्ग जो आहे तो सर्वश्रेष्ठ प्रकारचा आणि अत्यंत सोपा असा मानलेला आहे. एरवी सोपे योगासारिखे, माऊलीने अतिशय सुंदर त्याची व्याख्या केलेली आहे. आत्मपूजन असा शब्द वापरला जातो, सुधीनाम आत्मपूजनम, म्हणून हे आपलं आत्मपूजन आहे, हे चैतन्याचं पूजन आहे. अर्थात अनेक वर्षापासून प्रत्येक विषयावरती आपण चिंतन करत आलेलो आहोत, परंतु थोडक्यामध्ये एक प्रश्न असा आलाय, दोन प्रश्न आलेत, परंतु या प्रश्नाचं उत्तर आपण घेऊया. साधनेमधील प्रगती आपण कशी ओळखावी? प्रश्नकर्त्याचं मी अभिनंदन करतो, खूप अभिनंदन करतो. प्रश्न फार उत्तम आहे.
परंतु खरं सांगू का, याला महाराजांचं उत्तर फार सुंदर आहे. आपल्याला साधन मिळालं, maharaj म्हणायचे बैठक करा. महाराजांचा शब्द म्हणजे गुरु maharaj, बैठक झाली का, बैठक करून आलात का, इथून पुढे बैठक करत चला, बसा म्हणाले साधन मंदिरमध्ये, स्वामींच्या समोर बसा, असा गुरु महाराजांचा शब्द असायचा. आता याच्यातलं जे रहस्य आहे ते महाराजांनीच फार उलगडून दाखवलेलं आहे. महाराजांनी सर्व वेद उपनिषद, सर्व प्रकरण ग्रंथ, सर्व योगावरचे ग्रंथ या सर्वांचं सार, प्रकरण ग्रंथ याचा अर्थ असा झाला की वेगवेगळे अद्वैत तत्वज्ञान किंवा वेदांताचे ग्रंथ, त्याला प्रकरण ग्रंथ म्हणतात म्हणतात. गीता आणि उपनिषद या सगळ्यांचं सार महाराजांनी एकत्रित केलं. पतंजली मुनींची सगळी सूत्र घेतली. अर्थात आजच्या काळाला अनुसरून महाराजांनी एका तीन वाक्यामध्ये याचं सगळं सार सांगितलेलं आहे. त्याला कुठे सूत्र नाही, परंतु आधार सूत्राच आहे, लक्षात घ्या. भविष्य काळामध्ये कदाचित म्हणाले सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी, असं जर सूत्र सांगितलं तर माझ्या सगळ्या म्हणजे तुम्ही मी या साध साधकांना कळेल का नाही? म्हणून महाराजांनी पहिलं वाक्य या ठिकाणी उच्चारलं, स्वस्थ बसा, विषय पूर्ण केला. दुसरं, स्वस्थ बसा, डोळे मिटा आणि पाहत राहा. सहा शब्दामध्ये सगळं महाराजांनी सांगितलंय. लक्षात, पुन्हा पुन्हा सांगतो, स्वस्थ बसा, डोळे मिटा आणि पाहत राहा. आता स्वस्थ बसा म्हणजे त्याचं एक पतंजली मुनींचं सूत्र आहे, सतो दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी. आपलं साधन बळकट करायचं आहे, स्थिर सुखमासनमिती, आसन आपलं स्थिर पाहिजे, म्हणून maharaj म्हणतात स्वस्थ बसा. जास्त स्पष्टीकरण नको आहे. पुढे डोळे मिटा, श्रद्धेनं, प्रेमाने, प्रेमानं डोळे मिटायचे. बघा, डोळे मिटताच क्षणी तुम्हाला तो आनंद मिळणार आहे, महाराजांचं म्हणणं आहे. परंतु हे पुढचे दोन शब्द आणि पाहत राहा, yoga चित्तवृत्ती निरोधा तदा द्रष्टुस्वरूपे अवस्थानम असं सूत्र आहे. त्या सूत्राचा अर्थ महाराजांनी पाहत राहा, डोळे उघडून कोणी पाहिल म्हणाले, परंतु डोळे बंद करून आतमध्ये बघायचं आहे आणि हे चैतन्याचं पूजन करत चला, असं सहा शब्दात तीन वाक्यात महाराजांनी या संपूर्ण सार जे आहे हे सांगितलंय. त्याचं आपण या नवीन वर्षाच्या निमित्तानं अनुसरण करूया. मगाचा प्रश्न हे का सांगितलं, जरा थोडी पार्श्वभूमी म्हणून. महाराजांनी आपली प्रगती कशी ओळखावी याच्यावरती एक फार सुंदर उदाहरण देऊन सांगितलं. त्या काळामध्ये सद्गुरू साधक संवाद व्हायचे आणि त्याचा एक ग्रंथ आपल्याकडे प्रसिद्ध आहे, त्याच्यामध्ये याचं उत्तर आहे. अरे म्हणाले, प्रश्न चांगला केलास, पण खरं सांगू का म्हणाले, आपण एखादं रोपटं लावलेलं असतं, तुळशीचं रोपटं आहे म्हणाले, कुठलंही रोप लावलेलं आहे, आता ते वाढलं का नाही म्हणून याकरता आपण काय करणार म्हणाले, ते रोपटं त्या वृंदा ज्या कुंडीमधून उपटणार आणि किती वाढलं बरे असं पाहणार आहोत का? तसा म्हणाले आपली प्रगती कशी ओळखावी याचं उत्तर हे आहे. लक्षात आलं? तो शिष्य नम्र झाला, maharaj माझ्या प्रश्नाचं मला उत्तर मिळालं. थांब maharaj म्हणाले, थांब, तसं नाही आहे, आणखी पुढे लक्षात घे म्हणाले. रोपटं लावलं, खतपाणी घातलं, मग आता रोज करायचं आहे, सतो दीर्घकाल नैरंतर्य, रोज पाणी घालणार, रोज खत घालणार तर रोपटं वाढणार आहे का नाही? एकदा लावलं म्हणजे झालं का? नाही. म्हणून याकरता जास्तीत जास्त वेळपर्यंत निरंतरता हवी आणि दीर्घकाल, तासा मिनिटांचं नाही, जग आता तासा मिनिटांचं आहे, परंतु जास्तीत जास्त वेळपर्यंत sadhan करत जा, असा हा महाराजांचा आदेश आहे. लक्षात घ्या, आपल्या मार्गामध्ये जे आपले ग्रंथ आहेत, गीता म्हणा, ज्ञानेश्वरी म्हणा, या ग्रंथांचं जर आपण वाचन करत गेलो तर त्या ठिकाणी सात्विक वृत्तीचं सगळं संवर्धन होतं आणि आपोआप आपलं sadhan हे दृढ होत राहतं. sadhan समृद्धी असतू, म्हणून याकरता आपलं sadhan समृद्ध हो ही महाराजांच्या चरणी आपण प्रार्थना करत राहूया, असा या प्रश्नाचा अर्थ आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाला हे उत्तर समजलेलं आहे. प्रगती आपण प्रगती म्हणाले, प्रगती पुस्तक बघू नका, आपण आपल्या होत राहील म्हणाले. शक्तीला काळजी आहे म्हणाले. शक्ती जेवढं तिचं कार्य करत राहील तिला तितकं स्वातंत्र्य द्या म्हणाले. असा हा सगळा अनेक आपल्या पूर्वसुरींचा हा संदेश आहे आणि आज्ञा आहे, आणि त्याप्रमाणे आपण अनुसरण करत राहूया. आणि महाराजांच्या चरणी आपण प्रार्थना करू की महाराज आमचं साधन समृद्ध करा. नाही आम्ही येणार, आम्ही आश्रमामध्ये येणार, आम्ही आमचं वैयक्तिक साधन करणार. मी साधना करतो हा अहंकार दूर होण्याकरता माझी साधना आणि सामुदायिक साधना, आम्ही साधना करतो, आम्ही शब्द हा त्याच्यामधनं बाजूला काढण्याकरता आपण एकत्र येत असतो. तो अहंकार नको आहे, नाही समर्पण भावनेनं आपण साधने करणार आहोत. म्हणून सार याचा असं झालं की हा विषय बोलण्याचा नाही, मुळामध्ये mahayog बोलण्याचा विषयच नाही आहे, पण तरीसुद्धा बोलत राहतो बरं का, क्षमा करा. कारण माऊलींनी आणि नाथांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे. शब्द संपला, योग सुरू झाला. नाथ काय म्हणतात, नाथ महाराज म्हणतात शब्द संपला, आणि माऊली त्याच्या पलीकडे शब्दविण संवादीचे. अहो म्हणाले शब्दाविण संवाद करता येतो, हा संवाद आहे, हा चैतन्याची ही पूजा आहे, हे आत्मपूजन आहे, ही डिव्हाइन पॉवर, आत्मशक्ती, याचं आपण हे पूजन दिवसेंदिवस आपण वर्धिष्णू करत राहूया. आता आणखी एक उपप्रश्न आहे त्याच्यामधला, परंतु त्याचं थोडक्यात उत्तर देतो आणि पुढचं आपलं चिंतनाला सुरुवात करू. की त्यांचा उपप्रश्न असा आहे, मला वाटतं आम्ही वेळ कोणची निवडावी आणि आम्हाला वेळ मिळत नाही, तर याचं उत्तर असं, दोन कामामधली वेळ पकडा. लक्षात घ्या, दोन कामामधली वेळ पकडावी, कारण का डोक्यामध्ये अनेक कर्म अनेक संस्कार घेऊन आपण साधनेला बसलो तर आपलं साधन होत नाही. हा आला, तो आला, तो गेला, अमुक झालं तमुक झालं, यामुळे दोन कामामधली वेळ पकडायची आणि साधनेला बसायचं. कुणी हाक मारणार नाही, तो मोबाईल वाजणार नाही, फोन वाजणार नाही, कुणी येणार नाही, आपला ही खात्री आहे अशी ही करायची. आणि एक छोटासा नियम म्हणा, साधन नाही भोजन नाही, कराल ना आपण असं आश्वासन देऊ. आणि महाराजांच्या चरणी मीच प्रार्थना करतो, स्वामी महाराजांना म्हणतो की एवढे बिचारे सगळेजण वर्षभर आलात, हा वासुदेव निवासमध्ये साधनेच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची ही घटना घडली आहे, ती स्वामींनीच करून घेतली, ते महाराजांनीच करून घेतलेलं आहे. साधन समृद्धी असतू, आपण सगळेजण हात जोडून म्हणूया, साधन समृद्धी अस्तु. आमचं sadhan समृद्ध करा. याच्या पलीकडे काय आहे बरं? समृद्धी हीच हवी ना, बाकीच्या समृद्धी आपोआप येतात, काळजी करू नका. असो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.